सव्वीस मार्च आणि सत्तावीस मार्चला आपल्या राज्यामध्ये पूर्व विदर्भात पाऊस येणार आहे, तुमच्याकडे येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. मग तो पाऊस कसा येणार आहे तुम्हाला सांगतो. तो पाऊस पडणार आहे अक्कलकोटला पडणार आहे, देगलूरला पडणार आहे, नांदेडला पडणार आहे, यवतमाळला पडणार आहे, चंद्रपूर जिल्ह्यात देखील पडणार आहे, नागपूरला पडणार आहे, वर्ध्याला पडणार आहे, म्हणजे पूर्व विदर्भात पडणार आहे, तुमच्याकडे पडणार नाही. फक्त तुम्हाला ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्यानंतर अठ्ठावीस मार्च, एकोणतीस मार्च आणि तीस मार्चला परत हवामान कोरडं राहणार आहे आणि एकतीस आणि एक एप्रिलला परत पुन्हा राज्यामध्ये पाऊस येणार आहे. तो पण पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे, तुमच्याकडे येणार नाही, तुमच्याकडे फक्त आभाळ येणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मागे दिलेल्या अंदाजानुसार सर्व शेतकऱ्यांनी गहू, हरभरा सगळ्या काही गोष्टी काढून घेतल्या, पण सर्व शेतकऱ्यांना ज्यांची पेरणी उशिरा झाली त्यांना एक सांगू इच्छितो, तुमचा गहू हरभरा आता राहिला असेल पाच एप्रिलच्या अगोदर काढून घ्या, कारण की पाच सहा सात आठ एप्रिलला परत आता जसा पाऊस पडला तशी पावसाची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.